जय महाराष्ट्र. आज वरणगाव येथील सहकार मित्र चंद्रकांत हरी बडे सर यांचा 79वा वाढदिवस. त्यानिमित्त आज वरणगाव शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने आणि भुसावळ तालुक्याच्या वतीने सहकार मित्र चंद्रकांत हरी बडे सर यांना आई जगदंबा उदंड व निरोगी आयुष्य देवो असे आई जगदंबाच्यांनी प्रार्थना करतो. तसेच आजचं दुग्ध शर्करा योग या संपूर्ण अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, या जयंतीच्या दिवशीच सहकार मित्र चंद्रकांत हरी बडे सर यांचा वाढदिवस असतो. वरणगाव शहरामध्ये हर्षोल्लासामध्ये सरांचा वाढदिवस मोठ्या उल्हास साजरा होत असतो उत्साहामध्ये. त्यासोबतच आज या ठिकाणी शिवसेना परिवाराच्या वतीने सहकार मित्र चंद्रकांत हरी बडे सर यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला. या प्रसंगी आमचे शिवसेना जिल्हाप्रमुख सन्माननीय समाधान महाजन व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते गोलीभाऊ भोई या ठिकाणी उपस्थित आहे. आज शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी सरांचा वाढदिवस आम्ही मोठ्या उल्हासात साजरा केला आणि सरांना मी पुनश्च सांगतो, सर, येणारा पुढचा वाढदिवस हा 80वा वाढदिवस मोठ्या उल्हासात वरणगाव शहरामध्ये साजरा व्हावा अशी आजच्या वाढदिवसाला मी सरांना विनंती करतो. येणारा 80वा वाढदिवस सर मोठ्या उत्साहात साजरा करावा अशी विनंती तुम्हाला, म्हणजे आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही साजरा करू आपण.
आज आपल्या वरणगाव येथील प्रतिष्ठित बहुचर्चित व्यक्तिमत्व आदरणीय सहकार मित्र चंद्रकांत हरी बडे सर यांचा वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासात साजरा होतो. सरांचं कार्य सहकार मित्र चंद्रकांत हरी बडे सर पतसंस्थेच्या माध्यमातून जे महाराष्ट्रभर पसरलं, त्यात त्यांची मेहनत आणि चिकाटी आणि जनसामान्यांसाठी काही करण्याची प्रवृत्ती, आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रभर पोहोचलं पाहिजे, या जिद्दीनं सरांनी ते कार्य केलं आणि पोहोचवलं. सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, यामध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवणारे आदरणीय चंद्रकांत हरी बडे सर यांचा आज 80वा वाढदिवस. त्यानिमित्त मी शिवसेना परिवाराच्या वतीने, माझ्या वरणगाववासियांच्या वतीने सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. सरांनी आपल्या आयुष्याचं शतक पूर्ण करावं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर जो आशीर्वाद पाहिजे तो ठेवावा अशी मी या प्रसंगी परमेश्वराला विनंती करतो आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आई भवानीला मंगल कामना करतो. जय हिंद, जय भारत.